पराभवाने खचून न जाता कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्या सेवेत सक्रिय आहे संग्रामसिंह देशमुख. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला नोकरीची खोटी आश्वासनं दिल्यानं आमचा निसटता पराभव झालाय. जनतेनं दिलेला कौल मान्य असून राज्यामध्ये बहुमतानं महायुतीचं सरकार आलं असल्यानं मतदारसंघाच्या विकासासाठी ताकदीनं काम करणार असून मतदारसंघातील 1,00,700 पेक्षा जास्तीच्या मतदारांनी जो विश्वास आमच्यावर ठेवलाय त्या विश्वासाला खरे उतरणार असून टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या विचारांचा वारसा जपत शेवटच्या श्वासापर्यंत पलूस कडेगावच्या जनतेची सेवा करणार आहे. विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेनं माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यावर विक्रमी मतांचा वर्षाव केला, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. माझे वडील स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांची पुण्याई व भारतीय जनता पक्ष महायुती सरकारची कामगिरी या बळावर मी ही निवडणूक प्राणपणाने लढलो. माझ्या समवेत या निवडणुकीत दिवसरात्र झटणारे अबालवृद्ध सहकारी हितचिंतक यांच्या पायावर नतमस्तक होऊन मी जनतेनं दिलेला हा कौल नम्रपणे स्वीकारत आहे. या संघर्षाच्या काळात मला मोलाची साथ देणारे भाजपा महायुतीचे व सहयोगी संघटनांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी वर्ग व कुटुंबातील सर्व सदस्य यांच्याबद्दल मी मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्यावर झालेले जनसेवेचे संस्कार आणि संघर्षाचा वारसा मला स्वस्थ बसू देणारा नाही. त्यामुळे या पराभवानं खचून न जाता पुन्हा त्याच उमेदीनं व तडफेनं आपल्या सेवेत रुजू असेल असा शब्द मी आपणास देत आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.